आपला खास नाही आहे तो देवरे देवरे तो आम्ही सोबत होतो. इथल्याच प्रॉपर आमगावला.
ओके. हं. सर, काय सांगाल? सांग.
पोलीस स्टेशन आमगाव येथे गोपनीय माहिती प्राप्त झाली की सीतेपार येथे अवैधरित्या गौण खनिजाचे उत्खनन चालू आहे. अशा माहितीवरून पोलीस स्टेशन आमगाव पोलीस स्टाफने तिथे रेड केला. त्यामध्ये पाच ट्रॅक्टर आणि एक जे सी बी असा एकूण पासष्ट लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांच्यावर गुन्हा दाखल कर करून पुढील तपास आमगाव पोलीस स्टेशन करीत आहे.
सर, जवळपास किती?